मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. राज्याचे संचालक प्राथमिक आणि माध्यमिक यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राज्यातील शिक्षक अतिरिक्त ठरवा आणि तीन मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांचं समायोजन करा अशा प्रकारचे निर्देश चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दिले. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शिक्षक समुदाय भीतीयुक्त वातावरणामध्ये आहे. राज्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, अशी परिस्थिती आहे. परंतु माझा प्रश्न असा आहे, खरंच हे समायोजन होईल का? नागपूर खंडपीठामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसला स्टेटस को मेंटेन असताना आणि सुप्रीम कोर्टामध्ये एस एल पी सादर झाल्यानंतर, एस एल पी सबमिट झाल्यानंतर हे समायोजन होईल का? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक ऐकतील त्यांचे कन्सेप्ट निश्चितच होईल. आणि मी आज आपल्यासमोर माझं व्यक्तिगत मत मांडतो आहे, लक्ष द्या. सर्वात महत्त्वाचं, राज्यात अनेक शाळांना संच मान्यताच मिळालेल्या नाही. अनेक शाळांना अनेक जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांनी अजूनही सही करून संच मान्यता शाळेपर्यंत दिलेली नाही आणि आजची तारीख अकरा फेब्रुवारी आहे. बारा फेब्रुवारीला अतिरिक्तची लिस्ट कशी सादर करणार? राज्यातल्या दहा शाळांना जरी संच, एखाद्या जिल्ह्यातल्या दहा शाळांना जरी संच मान्यता मिळाला नसेल तर मित्र, समायोजनाचा कार्यक्रमच लागू शकत नाही. कारण सिनियरिटी लिस्ट, एकशे शिक्षकांची पदं, ह्या सर्व भानगडी आहे. हा एक प्रश्न झाला. खरंच संच मान्यता शाळांपर्यंत पोचली का? बरं, अनेक शाळांपर्यंत संच मान्यता पोचलीच आणि मित्र, गमतीचा भाग असा आहे, अनेक संच मान्यतेमध्ये अजूनही प्रचंड त्रुट्या आहेत. मग त्रुट्या दुरुस्ती करण्याला वेळ लागणार नाही का? मग हे त्रुट्या दुरुस्ती करून देतात का लवकर? दोन हजार चौदा पासून एन I C मध्ये ट्रक भर ट्रकपेक्षा जास्त इतक्या फाईल्स पडलेला आहे. दोन हजार चौदा पासूनचे प्रस्ताव पेंडिंग आहे संच मान्यतेचे. आणि खरंच हे दोन चार दिवसामध्ये ज्या शाळा शाळांच्या संच मान्यतेमध्ये त्रुट्या त्या दुरुस्त करून देतील का? मित्र, मुळीच नाही. मग समायोजन कसं करतील? माझा त्याच्याही पलीकडे प्रश्न आहे. आज राज्यामध्ये बोर्डाच्या परीक्षा सुरू आहे. शिक्षक तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा, रनर, इन्व्हिजिलेशन, व्हॅल्युएशन, मॉडरेशन, केंद्रामध्ये इन्व्हिजिलेशन, इतक्या कामामध्ये व्यस्त आहे, मुख्याध्यापक व्यस्त आहे. आणि खरंच हे समायोजन योग्य आहे का? हा प्रश्न आपल्या सर्व तमाम शिक्षकांना आहे. हा प्रश्न माझ्या शालेय शिक्षण विभागाला देखील आहे. ही खरंच मानसिकता आहे का शिक्षकांची? या मानसिकतेमध्ये खरंच तो व्हॅल्युएशन, मॉडरेशन, इन्व्हिजिलेशन, बोर्डाची परीक्षा, जर एखाद्या एखाद्या शाळेमध्ये जर एक्सेस शिक्षकांना जर केंद्र केंद्रावर इन्व्हिजिलेशनाचं काम दिलं असेल, एखादा शिक्षक एक्सेस झालेला जो रनर असेल, एखादा शिक्षक कुस्टोडियन असेल, एखादा शिक्षक केंद्र संचालक असेल आणि तो जर एक्सेस झाला तर केंद्र चालवणार कोण?
केंद्र कोण चालवणार? मी जर एखाद्या शाळेमध्ये केंद्र संचालक आहे, माझ्या भरोशावर केंद्राने मी जर एक्सेस झालो तर मित्रांनो माझं केंद्र कोण चालवेल? हे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. त्याच्याही पलीकडे मित्र तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टामध्ये एस एल पी दाखल झालेली आहे चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस, चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस तारीख सांगतो तुम्हाला मी. ती माझ्याकडे मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, मी कुठलेही डॉक्युमेंट्स हातात आल्याशिवाय बोलत नाही, हा माझा स्वभाव आहे. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्थाचालक मंडळाची पंच्याण्णव अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला चॅलेंज केलेली सर्किट बेंच, कोल्हापूरच्या सर्किट बेंचकडे ही केस होती. कोल्हापूरच्या सर्किट बेंचने पंधरा मार्च दोन हजार चोवीसची त्यांची ती याचिका डिसमिस केली. त्या निर्णयाला चॅलेंज केलेला आहे सुप्रीम कोर्टामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्था चालक मंडळाने. आणि S L P special leave petition दाखल झाली आहे मित्रांनो. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला सुनावणी झाली. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला शासनाला नोटीस इश्यू झालेला आहे. मित्रांनो, एस एल पी तशी दाखल होत नाही, पण सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्थाचालक मंडळाने S L P special leave petition दाखल केलेली आहे, ज्याचा नंबर आहे चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस. आणि ही special leave petition pupil teacher ratio पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला जे डिसमिस केलं आहे कोल्हापूरच्या सर्किट बेंचने, त्याला चॅलेंज केलेला आहे. नोटीस इश्यू झालेली आहे. तेरा मार्च दोन हजार सव्वीस ला आता पुढची सुनावणी आहे. माझं अल्पसं ज्ञान म्हणतंय की जेव्हा स्पेशल लीव्ह पिटिशन सबमिट झालेली आहे, नोटीस इश्यू झाले आहे शासनाला, नेक्स्ट हिअरिंग आहे मार्च दोन हजार सव्वीस मध्ये आणि आपण कारवाई करतो आहे. माझं व्यक्तिगत मत आहे, कंटेम नाही होऊ शकत, निश्चितच कंटेम होऊ शकतो याच्यावर. हा झाला मित्रांनो एक विषय. दुसरा विषय तुम्हाला सांगतो, नागपूर खंडपीठामध्ये नागपूर खंडपीठामध्ये एकतीस शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस एकतीस शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला चॅलेंज केलेली पिटिशन अजून एक नागपूर खंडपीठामध्ये आहे. नागपूर खंडपीठाने स्टेटस को मेंटेन केलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासनाच्या विरोधात जय भारत महिला सेवा संस्था नागपूर, जय भारत महिला सेवा संस्था नागपूरने पिटिशन दाखल केलेली होती. कागद माझ्या समोर आहे, ऑर्डर माझ्यासमोर, ज्याच्यामध्ये स्टेटस को मेंटेन झालेला आहे.
आता नागपूर खंडपीठामध्ये ऑलरेडी एकतीस शहाऐंशी ही पंधरा मार्च दोन हजार चोवीसला चॅलेंज केलेल्या केसमध्ये नागपूर खंडपीठाने स्टेटस को मेंटेन केलेला आहे थर्ड ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला, कारण ही एकमेव केस होती जी मुंबईच्या सर्व केसमध्ये क्लब झालेली नव्हती आणि कोल्हापूरची जी ही पंच्याण्णव अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीसची जी केस होती ती पण मुंबईच्या केसमध्ये क्लब झालेली नव्हती, सर्किट बेंचकडे पाठवण्यात आलेली होती. म्हणून या इम्पग्नंट ऑर्डरला चोवीस एकोणऐंशी दोन हजार सव्वीस या नंबरने एस एल पी दाखल झालेली आहे. कोल्हापूरच्या बेंचला चॅलेंज केलेला आहे स्पेशल लीव्ह पिटिशनद्वारे सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्था चालक मंडळाने आणि नागपूर खंडपीठामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसला चॅलेंज केलेलं होतं आणि त्याच्यातही आपल्याला स्टेटस को मेंटेन झालेला आहे. मित्र, याच्याही पलीकडे तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला असाच संच निदानाचा शासन निर्णय आला होता. तेव्हाही तेव्हाही सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्थाचालक मंडळांनी तेहतीस अडतीस ऑब्लिक दोन हजार सोळा ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. अजून ती पेंडिंग आहेच. त्याच्यामध्ये काय मागणी केलेली आहे? पीपल टीचर रेशिओ हा आर टी ऍक्टला धरून नाही. हीच मागणी अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाच्या अगेन्स्ट सुप्रीम कोर्टामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्था चालक मंडळाने केली आहे आणि तेहतीस अडतीस ऑब्लिक दोन हजार सोळा अजूनही पेंडिंग आहे. ती पेंडिंग होती म्हणून नागपूर खंडपीठातल्या बेचाळीस नव्वद ऑब्लिक दोन हजार सोळा जय भारत महिला शिक्षण संस्था, बावन्न ऐंशी ऑब्लिक दोन हजार सोळा आयडियल एज्युकेशन सोसायटी कन्हान यांच्या पिटिशनही अजून नागपूर खंडपीठामध्ये पेंडिंग आहे. म्हणजे नागपूर खंडपीठामध्ये एकूण तीन पिटिशन पेंडिंग आहे. बेचाळीस नव्वद ऑब्लिक दोन हजार सोळा जय भारत शिक्षण संस्था, बावन्न ऐंशी ऑब्लिक दोन हजार सोळा आयडियल एज्युकेशन सोसायटी आणि एकतीस शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस जय भारत शिक्षण संस्था. आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की जोपर्यंत सुप्रीम कोर्टाच्या त्या तेहतीस अडतीसचा निर्णय लागत नाही, तेहतीस अडतीसचा काही फायनल डिसिजन येते, तोपर्यंत स्टेटस को मेंटेन केलेला आहे. आणि एकतीस शहाऐंशी मध्ये पण स्टेटस को मेंटेन केलेला आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण संस्था चालक मंडळाने कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये डिसमिस झालेली पंधरा मार्च दोन हजार चोवीसची case S L P special leave petition म्हणून दाखल केलेली आहे चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये दोन केसेस, तेहतीस अडतीस ऑब्लिक दोन हजार सोळा, चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस या दोन्ही केसेस पेंडिंग आहे आणि चोवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस मध्ये नोटीस इश्यू झाली आहे शासनाला आणि या दोन्ही केसेस तेहतीस अडतीस आणि चोवीस एकोणऐंशी टॅग झालेले आहे. आणि नोटीस इश्यू झालेला राज्य शासनाला कधी नोटीस इश्यू झालाय मित्रांनो? तो नोटीस इश्यू झालेला आहे तेवीस जानेवारी सोळाला नोटीस इश्यू झालेला आहे आणि मार्च दोन हजार सव्वीस मध्ये नेक्स्ट सुनावणी आहे. मित्रांनो, स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये माझं असं व्यक्तिगत मत आहे की स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये जर नोटीस इश्यू झाला आहे आणि नेक्स्ट सुनावणी असेल तोपर्यंत सपोज टू स्टे असतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. तरीही संच मान्यतेच्या चुकीच्या शासन निर्णयाने संच मान्यता निर्गमित करून समायोजनाचा प्रोग्राम लागलेला आहे मित्रांनो, म्हणून यावर कंटेम्प्ट होऊ शकतो. नागपूर बेंचमध्ये ऑलरेडी स्टेटस को मेंटेन झाला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसला अजून स्टेटस को व्हॅकेट झालेला नाहीये पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा, म्हणून कंटेम्प्ट पिटिशन दाखल होऊ शकते आणि या, या समायोजनाला स्टे येऊ शकतं असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्याच्याही पलीकडे मित्रांनो तुम्हाला सांगतो की बोर्डाची परीक्षा सुरू आहे, पहिली ते अकरावी पर्यंतचं शालेय नियोजन झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण तुम्हाला माहीत असेल एखाद्या संस्थेने जर बदलीचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे सादर करतो, संस्थेअंतर्गत बदलीचा शिक्षकांचा प्रस्ताव जेव्हा संस्था चालक सादर करतात या शाखेतून दुसऱ्या शाखेत, आमचे एज्युकेशन ऑफिसर माहिती आहे काय म्हणतात, नाही नाही तुम्ही आता ही बदली करू शकत नाही कारण सेशन सुरू आहे, सेशन सुरू असताना या बदलीस मी मान्यता देत नाही. असं मी म्हणत नाही, राज्याचा प्रत्येक शिक्षणाधिकारी म्हणतो. संस्था चालकांच्या बदलीचे प्रस्ताव फेटाळून लावल्या जातात. केव्हा का लावल्या जातात? कारण तुम्ही मिड सेशनमध्ये शैक्षणिक सत्रामध्ये तुम्ही बदली करता. मग मित्र तुम्ही शैक्षणिक सत्रामध्ये समायोजन कसं करू शकता? आहे ना गमतीशीर, आहे ना प्रश्नचिन्ह निर्माण करणारं. म्हणून मित्र हो, हे समायोजन होईल असं मला वाटत नाही. हा जी आर रद्द, हा जी आर चॅलेंज झाल्या S L P special leave पिटिशनद्वारे सुप्रीम कोर्टामध्ये आणि नागपूर खंडपीठामध्ये स्टेटस को आहे. त्याही पलीकडे तुम्हाला सांगतो, संच मान्यते संच मान्यता हा विषय आर टी ॲक्टच्या नावाखाली खपवला जातो. मित्रांनो, आर टी ॲक्टच्या कोणत्या कलमामध्ये, कोणत्या सेक्शनमध्ये, कोणत्या सब सेक्शनमध्ये नववी दहावीचा पीपल टीचर रेशो दिलेला आहे? मुळीच नाहीये. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कोणत्याही कायद्यामध्ये नववी दहावीचा पीपल टीचर रेशो दिलेला नाही आहे, कारण आर टीचा ॲक्ट फक्त पहिली ते आठवी पर्यंतच लागू आहे. तरीही राज्य शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस मध्ये नववी दहावीच्या प्रत्येक शिक्षकामागे चाळीस शिक्षकामागे एक शिक्षक हा कन्सेप्ट आणलेला आहे, तो चुकीचा आहे. सोळा शिक्षक असेल तर एक पर्यवेक्षक, म्हणजे पंधरापेक्षा जास्त शिक्षक असेल तर एक पर्यवेक्षक, तीस पेक्षा जास्त शिक्षक असेल तर एक उपमुख्याध्यापक. आरटीच्या कोणत्या कायद्यात आहे, कोणत्या कलमात आहे? माझं चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना की नववी दहावीचा पीपल टीचर रेशिओ कुठे दिलेला आहे? पंधरा शिक्षकापेक्षा जास्त असेल तर एक पर्यवेक्षक आणि तीस शिक्षकापेक्षा जास्त असेल तर एक उपमुख्याध्यापक उपमुख्याध्यापक हे कोणत्या नियमामध्ये दिलेलं आहे? हे चुकीचं आहे. आर टी ॲक्टच्या नावाखाली फक्त दिशाभूल केल्या जात आहे. म्हणून माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे मित्र, जागृत राहा, अभ्यासू राहा, कधीही कोणावर संकट येऊ शकतं, म्हणून सजग राहा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोचवा, शासनापर्यंत पोचवा, शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यापर्यंत पोचवा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्र, जे मांडलेलं मत होतं माझं व्यक्तिगत मत होतं. धन्यवाद.